विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 28 नोव्हेंबर आणि 28 नोव्हेंबर रोजी पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यासाठी फक्त 2 दिवस बाकी आहेत आणि आजपर्यंत किती फॉर्म आलेले आहेत डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती पुराव्यासहित तुमच्यासमोर दाखवणार आहे. अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही देखील फॉर्म भरला असेल तर खाली या नंबरवरती तुम्ही माहिती पाठवायची आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. 9403169816 या नंबरवरती माहिती पाठवा. व्हिडिओमध्ये तुमच्या या ठिकाणी नाव वगैरे सर्व हाईड केले जाईल, फोटो वगैरे सर्व काही दाखवले जाणार नाही, फक्त ॲप्लिकेशन क्रमांक दाखवला जाईल. ऑथेंटिक माहिती बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि माहिती पाठवली नसेल तर आज फॉर्म भरला असेल तर नक्की माहिती पाठवा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी माहिती इथे मी तुम्हाला सांगून घेतो. पोलीस भरतीच्या सरावासाठी सर्वात बेस्ट पुस्तके स्मार्ट स्टडी नांदेड यांनी लॉन्च केलेली आहेत. पोलीस भरती 272 प्रश्नपत्रिका संच आणि पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच, दोनही पुस्तकांमध्ये येथून मागे झालेल्या नवीन आणि जुन्या सर्व प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेल्या आहेत. इथून पुढे होणाऱ्या पेपरमध्ये 50% ते 60% प्रश्न जसेच्या तसे रिपीट होत असतात, त्याच्यामुळे या पुस्तकांचा तुम्हाला 100% फायदा होईल. दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये नक्की पुस्तके खरेदी करा. आणि जर ही पुस्तके ऑनलाईन घ्यायची असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरून देखील ही पुस्तके तुम्ही खरेदी करू शकतात. आता आपल्या मेन टॉपिककडे आपण येऊयात. जेवढी पण माहिती भेटलेली आहे लेटेस्ट तुमच्यासमोर मी पुराव्यासहित दाखवणार आहे. एक मिनिट, ठीक आहे, बघूयात जेवढी माहिती आलेली आहे तेवढी सर्व इथे बघूयात. येथे आहे बघू शकता SP Hingoli ड्रायव्हरचा फॉर्म आहे. तर ड्रायव्हरचा फॉर्म किती वाजता भरलेला आहे लगेच तुम्हाला सांगतो. 9:30च्या दरम्यान हा फॉर्म भरलेला आहे. किती? 9:30च्या दरम्यान भरलेला आहे. तर याची डिटेल्समध्ये माहिती सांगतो तुम्हाला. ठीक आहे, 9:30 वाजता भरलेला आहे. तर याचा जो टोकन क्रमांक आहे 7466 आहे आणि अर्ज क्रमांक 6761 एवढा आहे. ठीक आहे, नेक्स्ट आपल्याकडे जिल्हा आहे तो नांदेड आहे. एक मिनिट, ठीक आहे, बघू शकता SP Nanded police constable token क्रमांक आहे 7933. किती? 7933 हा टोकन क्रमांक आहे आणि ॲप्लिकेशन क्रमांक आहे 6055, 6055 आहे हा ॲप्लिकेशन क्रमांक SP Nanded. ठीक आहे, रात्री भरलेला आहे हा, एक मिनिट, 10 वाजता भरलेला आहे. ठीक आहे, आपल्याकडे जेवढे माहिती आहे तेवढीच आपण सांगतो, चुकीची माहिती किंवा मनाने माहिती सांगणार नाही, पुराव्यासहित जेवढी आहे तेवढीच सांगेल. तर हा फॉर्म आहे बघू शकता पुणे प्रिझन म्हणजे पुणे कारागृहाला रात्री भरलेला आहे, पुणे कारागृहाला भरलेला आहे. तर याचा अर्ज क्रमांक आहे, टोकन क्रमांक 50,000च्या पुढे गेलेला आहे. पुणे प्रिझन म्हणजे पुणे कारागृहाचा आहे. तर 37,900 किती आहे? 37,916 आहे. ठीक आहे. हा फॉर्म भरलेला आहे 10:30 वाजता भरलेला आहे. पुणे कारागृह 37,926. ठीक आहे. आणि टोकन क्रमांक हा 45 ते 50च्या हजाराच्या दरम्यान गेलेला असेल. ठीक आहे, बघू शकता इथे कालचा रात्रीचा फॉर्म आहे 27 नोव्हेंबर. त्याच्यानंतर पुणे शहर पोलीस खूप विद्यार्थी विचारत होते. कंप्लीट 11 वाजता फॉर्म भरलेला आहे, रात्री 11 वाजता फॉर्म भरलेला आहे. याचा अर्ज क्रमांक आहे 34435 आणि अर्ज क्रमांक हा अर्ज क्रमांक 34435 आहे. टोकन क्रमांक 50,000च्या पुढे गेलेला बघायला भेटेल. याच्यामध्ये महिला इन्क्लूड झाल्याच्या नंतर 50 ते 65 हजारापर्यंत देखील गेलेला असेल. बघू शकता 27 नोव्हेंबरची रात्रीची अपडेट आहे 11 वाजताची. नेक्स्ट आपल्याकडे आहे, एक मिनिट, हा मुंबई कारागृह. मुंबई कारागृहाचा हा टोकन क्रमांक आहे. रात्री 9:30 वाजता म्हणजे सॉरी 9:56 म्हणजे जवळजवळ 10 वाजताचा हा फॉर्म आहे. 71,281, 71,281 हा टोकन क्रमांक आहे मुंबई कारागृहाचा. याच्यामध्ये पुरुषांचे आणि महिलांचे दोन्ही फॉर्म मिक्स असणार आहेत. याच्यामध्ये आता हा फॉर्म जवळ टोकन क्रमांक 85,000च्या पुढे गेलेला बघायला भेटेल. ठीक आहे. नेक्स्ट आपण बघूया तेथे पुढे आपल्याकडे जी माहिती आहे SRPF बघू शकता. SRPF गट क्रमांक 7 दौंड येथे मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म आलेले आहेत. तर 29,000 किती 29,071 अर्ज आलेले आहेत SRPF गट क्रमांक 7 ला. ठीक आहे. 27 नोव्हेंबरची ही अपडेट आहे रात्री 9 वाजताची. ठीक आहे. तुम्ही देखील नवीन फॉर्म भरला तर नक्की माहिती तुम्ही पाठवायची आहे. त्याच्यानंतर SRPF गट क्रमांक 1 पुणे येथे देखील कमी फॉर्म होते, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये इथे फॉर्म वाढलेले आहेत. आता अजून वाढले होते. रात्री 7:30ला भरला होता तेव्हा होते 9,184, 9,184 होते रात्री 7:30 पर्यंत. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होऊन हा 12,000 ते 13,000 दरम्यान गेलेला असावा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अपडेट घेऊयात ताजी आजची 28 नोव्हेंबरची. ठीक आहे. या सर्व कालच्या अपडेट रात्री मुलांनी पाठवलेल्या आहेत. त्याच्यानंतर मीरा भाईंदर खूप विद्यार्थी विचारत होते. मीरा भाईंदर पुरुषांचा अर्ज क्रमांक बघू शकता. पोलीस कॉन्स्टेबल मीरा भाईंदर 27 नोव्हेंबर काल 7:30 वाजता हा फॉर्म भरलेला आहे. तर इथे बघू शकता 17,315, किती 17,315 हा पुरुषाचा अर्ज क्रमांक आहे. महिला आणि पुरुष मिळून जो टोकन क्रमांक बनत असतो तो जवळजवळ 40 ते 45 50 हजाराच्या दरम्यान गेलेला असावा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुराव्यासहित याची महिलांची आणि पुरुषांची माहिती याच्यामध्ये दिली जाईल. ठीक आहे. नेक्स्ट, ठीक आहे. आजपर्यंत एवढ्याच रात्री मुलांनी जे अपडेट पाठवले होते त्याची माहिती आहे. मुलांनी फॉर्म भरले असेल तर मुले नक्की या नंबरवरती 9403169816 या नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा, म्हणजे नवनवीन माहिती पुराव्यासहित तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.